सुटला सुटला पाच पांडव केसरी शहापूरकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, दुसरा बैल मैदान. या दुसरा बैल मैदानामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल रायफल आणि पक्षा आणि पड्याल ज्या बैलानं अखंड भारत गाजवला, परंतु शेवटच्या क्षणा मात्र झालं सुट्टा लागला, फक्त शेवटच्या क्षणी तास पलटी झालं, त्यामुळं निकाल गेला दुसऱ्याला. आता कोण होतोय त्यात या ठिकाणी फायनलचा गुलालाचा मानकरी.
सेमी फायनल सहा साठी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगचा आधार घेतला जातो. पाच लावून घ्या माग, चला.
वळवा सलीम भाई, गाड्या वळवा. सेमी पाच वळवा. पाच मध्ये एक नंबर तासावली गाडी काय येणार नाही. जेवढ्या वळल्या तेवढ्या गाड्या सोडून द्या. चला सेमी फायनल पाच सोडा.
अय मधनं पळणार, चला या बाहेर मैदान रिकामं करून घ्या. मधनं चालत येणार खालचे, चला मैदान रिकामं करा.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल आहे. सेमी बघण्याजोगा झाला, कारण ज्या बैलानं इतिहास करून ठेवलाय असा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला भारत, त्यानं सगळ्यांच्या नजरा खेचून घेतल्या, परंतु शेवटच्या क्षणाला कुणाची तरी नजर लागली आणि त्यामध्ये सेमी फायनल सहाचा निकाल दिला जातोय. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंकर चव्हाण भौजी खंडोबा प्रसन्न वेताळ प्रसन्न देवापूरकरांचा निशान आणि विराट ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक एक वर धावलेली गाडी रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळगाव रायफल आणि पक्षा ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, फायनल साठी गाडी पात्र झाली. दारातली आई प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे, श्रेयस विकास वेता सुरली यांचा या ठिकाणी निशाण पाहिला.